नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी आणि सर्वांच्याच आवडते नागपूरचे फेमस तर्री पोहे. नागपूरमध्ये हे तर्री पोहे जे आहेत ते अतिशय फेमस आहेत. तर हे तर्री पोहे जे आहेत ते एक स्ट्रीट फूड आहे आणि सकाळी जर लोक कुठे फिरायला निघाले असतील तर तर्री पोहे घेतल्याशिवाय, खाल्ल्याशिवाय, ह्याचा आस्वाद घेतल्याशिवाय अजिबात निघत नाहीत, पुढे जात नाहीत. तर हे फेमस तर्री पोहे जे आहेत ते कसे करायचे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने, तर आज आपण बघणार आहोत. तर इथे मी हे तर्री पोहे दोन पद्धतीने मी सर्व करून दाखविलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी अगदी बारीक शेव घातलेली आहे आणि एका प्लेटमध्ये बारीक भजिया जे असते तर ते घातलेले आहेत. अगदी बारीक बारीक जे भजे तयार करतो आपण तर ते घातलेले आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही पद्धतीने हे तर्री पोहे जे आहेत ते सर्व केले जातात. त्यासोबत एक मस्त अशी झणझणीत मिरची, तर अगदी तोंडाला पाणी सुटेल असे हे तर्री पोहे झालेले आहेत. तर हे पोहे जे आहेत ते कसे तयार करायचे हे आता बघूयात. तर इथे मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे. तर इथे लाल चणे जे असतात तर ते मी रात्रभर भिजत घालून ठेवलेले होते. दहा ते बारा तास छान भिजलेले आहेत. पोहेसुद्धा मी इथे भिजवून घेतलेले आहेत. जाड पोहे आहेत, जे आपण आलू पोहे तयार करतो तर तेच पोहे इथे वापरलेले आहेत. आणि बारीक बारीक भजे तयार करण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये बेसन घेतलेलं आहे आणि पोहे आणि उसळसाठी फोडणी घालण्यासाठी जे काही साहित्य लागते तर ते मी सर्व इथे चिरून घेतलेले आहेत. तर पोह्यांसाठी मी इथे एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि उसळसाठी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, उभा आडवा चिरून घ्यायचा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता. आणि आता हे जे बारीक भजे तयार करायचे आहेत तर त्यासाठी मी इथे बेसन घेतलेलं होतं, त्यामध्ये तिखट मीठ आणि किंचित हळद घालून घेतली आणि पाण्याने हे जे मिश्रण आहे ते भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सैलसर असं हे मिश्रण तयार भिजवायचं आहे, कारण आपल्याला ह्याचे अगदी बारीक बारीक भजे तयार करून घ्यायचे आहेत.
तर अशी मी सर्व तयारी पहिलेच करून ठेवून घेतलेली आहे इथे. आता इथे मी उसळ फोडणी घालणार आहे. तर एका कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल जरा जास्तच घालायचं आहे कारण आपल्याला तर्री करायची आहे आणि ही उसळ जी आहे ती मी कुकरमध्ये शिजवून घेत आहे, त्यामुळे एकदम झटपट अशी ही उसळ तयार होईल. तर तेल तापल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. लालसर रंगावर छान परतून घ्यायचा आहे. पाव चम्मच मी इथे हिंग घातलेला आहे. कांदा लालसर रंगावर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालून घेतला आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच मी इथे तिखट घातलेला आहे आणि अर्धा चम्मच काश्मीरी तिखट घातलेला आहे. अर्धा चम्मच धणे जिरे पावडर घातली आणि एक चम्मच छोले मसाला घातलेला आहे. तर सर्व मसाले जे आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि टोमॅटोसुद्धा जो आहे तो छान सॉफ्ट असा होऊ द्यायचा आहे. मसाला जळू नये ह्यासाठी मी थोडं पाणी घालून घेतलं आहे आणि आता मसाला जो आहे तो छान शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हा मसाला मस्त असा शिजला गेलेला आहे. चवीला मी इथे साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे चव पण उसळला छान अशी येते. त्यानंतर आता इथे मी हे भिजवून घेतलेले चणे जे आहेत ते घालून घेतले, लाल चणे घेतले आहेत आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, जवळजवळ अर्धा चम्मच. सर्व मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि तर्रीसाठी आवश्यक तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे इथे मी. तर पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये हे छोले जे आहेत ते मस्त असे शिजतील. त्यानंतर आता इकडे मी छोटे छोटे भजे जे आहेत ते काढून घेत आहे. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि एका बाजूला माझा उसळसुद्धा शिजत आहे.
तर तेल छान तापल्यानंतर ह्यामध्ये अगदी बारीक बारीक भजे काढून घ्यायचे आहेत. आणि ह्या बेसनामध्ये मी फक्त तिखट, मीठ आणि हळद घातलेलं आहे, बाकी काहीही घालायचं नाही आहे. आणि ह्या पद्धतीने अगदी छोटे छोटे भजे तयार करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. कारण अशा प्रकारचे सुद्धा भजे घालून हे तर्री पोहे सर्व केले जातात. तर इथे मी संपूर्ण भिजवलेल्या बेसनाचे अगदी बारीक बारीक भजे तयार करून घेतलेले आहेत. एकदम कुरकुरीत असे हे बारीक बारीक भजे तयार झालेले आहेत. तर कुकरला मी पाच ते सहा शिट्ट्या होऊ दिल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर मी काढून घेतलेला आहे. तर चणेसुद्धा हे जे आहेत ते छान सॉफ्ट असे शिजलेले आहेत, बघू शकता. आणि ही चण्याची तर्री करण्यासाठी मी इथे कुठलेही जास्त मसाले वापरलेले नाही आहेत. मसाल्यांचं जे वाटण असतं ते मी अजिबात वापरलेलं नाही आहे, कारण तर्री जी असते ती एकदम पातळ असते, पाण्यासारखी अशी ही ह्याची तर्री राहते चण्याची. त्यामुळे अजिबात ह्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे घातलेलं नाही आहे. आता ह्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला होता, तर त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी चिरलेल्या होत्या, त्या घालून घेतल्या आहेत. दिसायला छान दिसतात, त्यामुळे मी इथे टोमॅटोच्या मोठ्या फोडी घालून घेतल्या आहेत. आणि थोडं पाणीसुद्धा घातलेलं होतं, कारण तर्री पाहिजे आहेत एकदम पातळ अशी. आणि तीन ते चार मिनटं आणखीन शिजू दिलेलं आहे. आता एका साईडला मी पोहे तयार करून घेत आहे. तर एका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं होतं, जिरा मोहरी घातलं, त्यानंतर त्यानंतर आता शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. छान लालसर रंगावर हे शेंगदाणे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. ह्यापूर्वीसुद्धा मी आलू पोहे कसे तयार करायचे ह्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण आज आपण तर्री पोहे करत आहोत, तर त्यामुळे मी पुन्हा एकदा पोहे त कसे तयार करायचे आहेत हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा पोह्यांमध्ये, म्हणजे खूप मस्त असे पोहे वाटतात खायला. कांदा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरच्या घालून घेतल्या, थोडं परतून घेतलं अगदी एक ते दोन मिनटं. त्यानंतर धणे जिरे पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ आणि चवीला अर्धा चम्मच साखर घातली आहे.
आणि ह्या आलू पोह्यामध्ये साखर घातल्याच पाहिजे, कारण साखरेमुळे पोह्यांना चव जी आहे ती खूप मस्त अशी येते. आणि ह्या आलू पोह्यांमध्ये उकडलेलाच बटाटा घालायचा आहे. तर एक मोठा उकडलेला बटाटा मी हाताने फोडून घालून घेतला आहे. खूप बारीक करायचा नाही आहे, त्याच्या थोड्या मोठ्या फोडी ठेवायच्या आहेत, त्यामुळे पोहे खाताना खूप छान वाटतात ह्या आलूच्या फोडी. भिजवून घेतलेले जाड पोहे घालून घेतले आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम मस्त असे हे पोहे तयार होतात. आणि तुम्ही कधीही कांदे पोहे जर तयार करत असाल तर त्यामध्ये उकडलेला बटाटाच घाला. तर उकडलेल्या बटाट्यामुळे पोह्यांची चव जी आहे ती खूप छान येते. तर छान असे मिक्स करून घेतले आणि झाकण ठेवून अगदी मंद आचेवर दोन मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. एक मस्त अशी वाफ आल्यानंतर त्यामध्ये मी दोन चम्मच लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. जवळजवळ अर्ध्या लिंबाचा रस आहे. आणि पोहे छान मिक्स करून घ्यायचे. तर मस्त असे हे सॉफ्ट पोहे तयार झालेले आहेत. आणि अशा प्रकारे तयार केलेले पोहे जे आहेत ते बऱ्याच वेळपर्यंत सॉफ्ट राहतात आणि चवीला तर अप्रतिम असतात. वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. आता मी प्लेटमध्ये पोहे सर्व करून घेत आहे. तर पोहे कुठल्या पद्धतीने सर्व करायचे तर ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर पहिल्यांदा मी इथे पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर चण्याची तर्री घालून घ्यायची आहे. तर चणे घालायचे आहेत आणि त्याच्यावर भरपूर अशी चण्याची तर्री, म्हणजे ह्या तर्रीमध्ये पोहे अगदी भिजले पाहिजेत एवढी भरपूर तर्री घालायची आहे. त्यानंतर वरून बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आणि एका प्लेटमध्ये मी हे बारीक तळून घेतलेले भजे घातलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये अगदी बारीक शेव घातलेली आहे. वरून लिंबाचा रस, साईडला लिंबाची फोडसुद्धा ठेवता येते, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी लिंबाचा रस घालून घेतला आहे. तर मस्त असे हे झणझणीत तर्री पोहे तयार झालेले होते. आणि पोह्यांवर एक हिरवी तळून घेतलेली मिरची घ ठेवायची आहे. तर आजचे हे नागपूरचे स्पेशल तर्री पोहे तुम्हाला कसे वाटले आहेत तर मला प्लीज कमेंट करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.